स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण 15 ते 20 फेब्रुवारीपर्यंत घडलेल्या सर्व IMP चालू घडामोडी प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला वेळ वाया न घालवता क्लासला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्यासमोर आहे, देशातील पहिले सहकार विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? मोस्ट IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे गुजरात. गुजरात येथे देशातील पहिले सहकार विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. ऑप्शन जर पाहिले तर महाराष्ट्र. महाराष्ट्र हे AI विद्यापीठ स्थापन करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालचे दार्जिलिंग प्राणी संग्रहालय हे देशातील पहिले जैविक बँक प्राणी संग्रहालय बनले आहे. आणि तामिळनाडू. तामिळनाडू चेन्नई येथे देशातील पहिल्या मधुमेह जैविक बँकेची स्थापना करण्यात आली आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, भारतीय निवडणूक आयोगाचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? मोस्ट IMP प्रश्न आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये हा प्रश्न नक्की विचारला जाईल. याचं योग्य उत्तर आहे ज्ञानेश कुमार. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. कलम 324 ही भारतीय निवडणूक आयोगाशी संबंधित आहे. नवीन 26वे मुख्य निवडणूक आयुक्त हे ज्ञानेश कुमार बनले आहेत. राजीव कुमार हे 25वे मुख्य निवडणूक आयुक्त होते. ज्ञानेश कुमार यांचा कार्यकाळ हा 26 जानेवारी 2029 पर्यंत असणार आहे. यांच्यासोबत दोन सह आयुक्त आहेत. पहिले आहे विवेक जोशी, यांचीही नवीन निवड झाली आहे आणि दुसरे आहे सुखबीर सिंग संधू. आता आपण निवडणूक नवीन कायद्याबद्दल थोडक्यात समजून घेऊ. संसदेने वर्ष 2023मध्ये निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी एक नवीन कायदा पारित केला. त्याचे नाव मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य निवडणूक आयुक्त कायदा 2023 असे होते. या कायद्यानुसार मुख्य निवडणूक आयुक्त आणि अन्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती 3 सदस्यीय समितीद्वारे निवड करण्यात आलेल्या आणि समितीच्या शिफारशीनुसार राष्ट्रपतीद्वारे करण्यात येईल. या समितीत प्रधानमंत्री, एक कॅबिनेट मंत्री आणि लोकसभा विरोधी पक्षनेता असेल. या कायद्यानुसार नियुक्त होणारे ज्ञानेश कुमार हे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त बनले आहेत. आणि राज्याचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश वाघमारे. क्लिअर? प्रश्न तिसरा, दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री कोण बनल्या आहेत? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे रेखा गुप्ता. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री या रेखा गुप्ता बनल्या. शालीमार बाग विधानसभा सीटमधून त्या निवडून आल्या आहेत. 20 फेब्रुवारी रोजी त्यांचा शपथविधी झाला. दिल्ली विधानसभा एकूण सीट्स आहेत 70, त्यापैकी BJPला 48 जागा मिळाल्या. तब्बल 27 वर्षांनंतर दिल्ली येथे BJPची सरकार स्थापन झाली आहे. IMP point आहेत. दिल्लीचे नायब राज्यपाल आहेत VK Saxena. दिल्लीचे नवे उपमुख्यमंत्री आहेत परवेश वर्मा. दिल्ली विधानसभा अध्यक्ष आहेत विजेंद्र गुप्ता. दिल्लीचे पहिले मुख्यमंत्री चौधरी ब्रह्मप्रकाश यादव. दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुषमा स्वराज. दिल्लीच्या दुसऱ्या मुख्यमंत्री शीला दीक्षित आणि दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री या आतिशी मार्लेना होत्या. क्लिअर?
चौथा प्रश्न आहे, कोणता देश भारताकडून 200 मिलियन डॉलरची आकाश मिसाईल प्रणाली खरीदणार आहे? हा पण IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे फिलिपिन्स. फिलिपिन्स हा देश भारताकडून 200 मिलियन डॉलरची आकाश मिसाईल प्रणाली खरीदणार आहे. तसेच फिलिपिन्स या देशात भारतीय तमिळ कवी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे अनावरणही करण्यात आले आहे. ऑप्शन जर पाहिले तर चीन. चीन हा देश एशियन विंटर गेम्स 2025मध्ये पदक तालिकेत प्रथम स्थानावर आहे. ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशाला भारताने पहिल्यांदा समुद्री मार्गे डाळिंब्याची निर्यात केली आहे आणि हे डाळिंब सोलापूर या जिल्ह्याचे होते. आणि अर्जेंटिना. अर्जेंटिना आणि भारत यांच्या दरम्यान लिथियम उत्खनन आणि खाणकाम संदर्भात सहकार्यासाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली. क्लिअर? नंतरचा प्रश्न घेऊया. प्रश्न पाचवा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा स्थळांचा दर्जा देण्यासाठी नामांकित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे 12. दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारीला साजरी केली जाते. यंदा महाराजांची 395वी जयंती साजरी करण्यात आली आहे. ओके, पुढे जाऊया. प्रश्न सहावा, राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे चेन्नई. चेन्नई येथे राष्ट्रीय पॅरा ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये विश्वविजेत्या दीप्ती जीवनजीने महिलांच्या 400 मीटर T20 प्रकारात सुवर्णपदक पटकावले. ऑप्शन जर पाहिले तर दिल्ली. दिल्ली येथे BSF म्हणजे सीमा सुरक्षा दल आणि बॉर्डर गार्ड बांगलादेश यांच्यातील 55वी महासंचालक स्तरीय सीमा समन्वय परिषद आयोजित करण्यात आली होती. BSFचे महासंचालक कोण आहेत? दलजीत सिंग चौधरी. तसेच बंगळुरू. बंगळुरू येथे आंतरराष्ट्रीय महिला संमेलनाचे उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केले. आणि पुदुचेरी. पुदुचेरी येथे आयुष्यमान भारत वय वंदना योजनाचे शुभारंभ करण्यात आले. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा, महाराष्ट्र राज्य सरकारने कितव्या वित्त आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे? योग्य उत्तर आहे सहाव्या. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान धर्म गार्जियन या संयुक्त सैन्य अभ्यासाचे आयोजन करण्यात येते? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे भारत आणि जपान. धर्म गार्जियन हा संयुक्त सैन्य युद्ध अभ्यास भारत आणि जपान या दोन देशादरम्यान होतो. यंदाचे सहावे संस्करण हे जपान येथे आयोजित करण्यात आले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न घेऊया. आणि सैन्य अभ्यासाबद्दल मी आपल्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे, बघा, येणाऱ्या एक्झाममध्ये आपला नक्की फायदा होईल. पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न नववा, सातव्या स्पोर्ट स्टार ॲक्सेस पुरस्कार 2025चे आयोजन कुठे करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे मुंबई. कोणत्या खेळाडूला स्पोर्ट स्टार ॲक्सेस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, त्यावर आपण एक नजर टाकूया.
PR Sreejesh यांना पुरुषमध्ये Sport Star of the Year पुरस्कार, मनु भाकर यांना महिलांमध्ये Sport Star of the Year पुरस्कार, PV सिंधूला इन्स्पिरेशनल आयकॉन पुरस्कार, ICCचे अध्यक्ष जय शहा यांना स्पेशल रेकग्निशन गेम चेंजर पुरस्कार, महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळे यांना Sport Man of the Year पुरस्कार, महाराष्ट्राच्या दिव्या देशमुख यांना Sport Woman of the Year पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच बुडापेस्ट बुद्धिबळ ऑलिम्पियाड स्पर्धेतले विजेते पुरुष आणि महिला संघ संयुक्तपणे National Team of the Year पुरस्काराचे मानकरी ठरले. ओके, आता परीक्षेमध्ये कोणताही प्रश्न आला यावर तर आपला चुकणार नाही. पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न 10वा, भारताची पहिली ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर नीती कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यात भारताची पहिली ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर नीती सुरू करण्यात आली आहे. ऑप्शन जर पाहिले तर महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सरकारने बळजबरीने केले जाणारे धर्मांतर आणि लव जिहाद रोखण्यासाठी 7 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. या समितीच्या अध्यक्षा महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला असणार आहेत. तसेच कर्नाटक. कर्नाटक हे राज्य पंचायत डिव्होल्युशन इंडेक्स 2024मध्ये प्रथम स्थानावर आहे. आणि पंजाब. पंजाब राज्य सरकारने तेजाब हल्ल्यातील पीडितांना 10,000 रुपये प्रति महिना देण्याची घोषणा केली आहे. क्लिअर? 11वा प्रश्न आहे, The New Icon Savarkar and the Facts या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे अरुण शौरी. अरुण शौरी हे The New Icon Savarkar and the Facts या पुस्तकाचे लेखक आहेत. तसेच ऑप्शन जर पाहिले तर गोपीचंद हिंदुजा. गोपीचंद हिंदुजा लिखित I am हे पुस्तक उपराष्ट्रपती जगदीप धनखडद्वारे लॉन्च करण्यात आले. एन चंद्रशेखरन. एन चंद्रशेखरन यांना ब्रिटन आणि भारत यांच्यातील व्यापारी संबंध दृढ करण्यासाठी मानद नाईटहूड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आणि मनसूर अल मनसूर. मनसूर अल मनसूर यांना ग्लोबल टीचर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न 12वा, भारत हा जगातला कितवा मत्स्य उत्पादक देश बनला आहे? योग्य उत्तर आहे दुसरा. भारत हा जगातला दुसरा मत्स्य उत्पादक देश बनला आहे. जागतिक मत्स्य उत्पादनात भारताचा वाटा हा 8% इतका आहे. ओके, पुढे जाऊया. प्रश्न 13वा, RBIचे 26वे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांचे हस्ताक्षर असलेले नुकतेच किती रुपयाचे नोट जारी करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे 50 रुपयाचे. RBIची स्थापना कधी झाली? अधिनियम 1934नुसार 1 एप्रिल 1935मध्ये RBIची स्थापना झाली. दरवर्षी 1 एप्रिल हा दिवस RBIचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. क्लिअर? पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न 14वा, इन्कम टॅक्स बिल 2025 कोणत्या जुन्या ॲक्टला प्रतिस्थापित करणार आहे? IMP प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे इन्कम टॅक्स ॲक्ट 1961. ओके, पुढचा प्रश्न घेऊया. 15वा प्रश्न आहे, पंडित प्रभाकर कारेकर यांचे नुकतेच निधन झाले. त्यांचा संबंध कोणत्या क्षेत्राशी होता?
योग्य उत्तर आहे शास्त्रीय संगीत गायन. पंडित प्रभाकर कारेकर हे एक शास्त्रीय संगीत गायक होते. ओके, पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न 16वा, कोणत्या IITने स्वदेशी अंतरिक्ष चिप इरिस विकसित केली आहे? योग्य उत्तर आहे IIT Madras. IIT Madras आणि इस्रो या दोघांनी मिळून स्वदेशी सेमीकंडक्टर चिप विकसित केली आहे, जिला इरिस असे नाव देण्यात आले आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.